नमस्कार, Let's learn to read English मध्ये आपले स्वागत आहे. चला इंग्रजी वाचायला शिकूया. आज आपण भाग एकतीस पाहणार आहोत. मागील भागामध्ये मध्ये म्हणजेच भाग आठ मध्ये आपण ईचा पहिला आवाज ए असा पाहिला. आजच्या भागामध्ये आपण ईचा दुसरा आवाज ई असा पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. एस एच ई शी यामध्ये ईचा ईचा आवाज दीर्घ दीर्घ ई असा होतो. नेक्स्ट नेक्स्ट आहे P E T E pete, P E T E pete. T H E M E theme, T H E M E theme. Next E G O ego, E G O ego. M E T E R meter, M E T E R meter. B E L O W below, B E L O W below. Next K E Y key, K E Y key. S C E N E scene, S C E N E scene. Last D E L E T T E delete, D E L E T E delete. धन्यवाद.